नमस्कार मंडळी मंडळी आज आपण माहिती करून घेणार आहोत दसऱ्याच्या शुभ पर्वावर, शुभ मुहूर्तावर आपला गृहप्रवेश कसा करायचा, अगदी स्वतः गुरुजी उपलब्ध नसताना. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. अर्थात मंडळी, गुरुजी उपलब्ध असतात त्यावेळेला गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली अवश्य गणेश पूजन करून आपण वास्तूमध्ये गृहप्रवेश करू शकता आणि तो तसा करावा. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस वास्तुशांतीसाठीचा मुहूर्त दसऱ्याच्या शुभ पर्वावर नाही, वास्तुशांती. परंतु यावर्षी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर गृहप्रवेशाचा मुहूर्त मात्र आहे, म्हणजेच शनिवार बारा ऑक्टोबर या दिवशी. त्यामुळे आपण गणेश पूजन करून गृहप्रवेश अवश्य करू शकता. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचा आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध गूढशास्त्रातील मुद्द्यांची माहिती नेहमीच घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन प्रकाशित येणारे होणारे जे व्हिडिओ आहेत त्याची माहिती सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया की स्वतः कसा करायचा गृहप्रवेश आपल्या नवीन वास्तूमध्ये दसऱ्याच्या शुभ आणि मंगल प्रसंगी. अर्थात हे आपण नेहमीच करू शकता. मंडळी, बरेच जण दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या नवीन बांधलेल्या किंवा विकत घेतलेल्या वास्तूमध्ये वास्तुशांतीचे आयोजन करत असतात. परंतु दसरा हा अतिशय शुभ, अगदी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असला तरी वास्तुशांतीसाठी जर त्या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त नसेल तर वास्तुशांती करू नये. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला काही कारणांमुळे आपलं राहतं जुनं घर सोडायचं असतं, आपल्या नवीन घेतलेल्या घरामध्ये राहायला जायचं असतं आणि वास्तुशांतीचा मुहूर्त नसतो. तर काही जण आपण विकत घेतलेल्या किंवा बांधलेल्या घरामध्ये राहायला जायला उत्सुक असतात आणि दसरा हा तर विजयाचा, आनंदाचा साडेतीन मुहूर्तापैकी महत्त्वाचा शुभ मुहूर्त असल्यामुळे साहजिकच आपण दसऱ्याची निवड करतो. हा वास्तुशांतीसाठी सुद्धा शुभ मुहूर्त आहे असा समज करून या दिवशी वास्तुशांतीचे आयोजन करतात, परंतु मुहूर्त नसल्यास कृपया तसं करू नका. यावर्षी सुद्धा दसऱ्याच्या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त नाही, आपण बोलतो आहोत दोन हजार चोवीस बद्दल. मंडळी, मग अशा वेळेला आपण गृहशुद्ध्यर्थ ब्राह्मण उपलब्ध नसतील तर त्यांच्या मार्ग उपलब्ध असतील तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली उदक शांत अथवा गणेश पूजन करून, कलश पूजन करून या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या नवीन घरामध्ये गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली पूजा करून राहायला जाऊ शकता व वास्तुशांतीच्या शुभ मुहूर्तावर नंतर वास्तुशांती करून घेऊ शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नसतील आणि आपण स्वतः जर करायचं तर काय करावं, तर पाण्याने भरलेला एक कलश घेऊन त्यामध्ये पैसा, एक सुपारी, फूल सोडावं, वर आंब्याचा किंवा अशोकाची पानं घेऊन पाच किंवा तीन त्यावर नारळ ठेवावा, कलशावरती सुंदर असं कुंकवाचं स्वस्तिक काढावं आणि हा कलश पूर्व दिशेच्या भिंतीकडे तांदळाच्या राशीवर मांडावा. अर्थात जमिनीवर पांढरे किंवा हिरवे वस्त्र पाटावर, चौरंगावर, अगदी जमिनीवर सुद्धा अंथरू शकता आणि त्यावर हा कलश आपल्या डाव्या बाजूला मांडावा, म्हणजे दक्षिण दिशेच्या बाजूला.
कलशावर उजव्या बाजूला असल्यास आपल्या कुलदेवतेचा फोटो आणि मूर्ती ठेवावी आणि एकदम आपल्या उजव्या बाजूला, उजव्या बाजूला म्हणजे दक्षिण दिशा, मगाचा जो कलश होता तो डाव्या बाजूला ठेवायचा आहे, किंवा एक गणपतीची सुपारी किंवा मूर्ती ठेवावी आणि उजव्या बाजूला तेलाचा आणि तुपाचा दिवा लावावा. ही सर्व मांडणी केल्यानंतर प्रथम जी व्यक्ती पूजा करणार आहे त्यांनी घरातील सगळ्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि नंतर पूजेला बसावं. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीवर, जे आपल्या उजव्या बाजूला ठेवले म्हणजे दक्षिण दिशेला, मूर्तीवर सुपारीवर हळद कुंकू शेंदूर वाहून गणपतीचं स्मरण करून दुर्वा फूल वाहून नमस्कार करावा आणि आमच्या ह्या नूतन वास्तूसाठी आपले आशीर्वाद आम्हाला मिळावेत अशी हात जोडून गणरायाला प्रार्थना करावी. अकरा वेळा ओम गं गणपतये नमः मंत्रपाठ करावा. त्यानंतर कलशाला नमस्कार करून त्याच्यानंतर आपण कलश मांडावा. त्याला हळदी कुंकू फूल वाहून नमस्कार करून आमच्या वास्तूमध्ये या भरलेल्या कलशाप्रमाणे सदैव आनंद, सुख, समाधान, ऐश्वर, चांगल्या पद्धतीचं सुदृढ मानसिकता आणि आरोग्य, मनोइच्छित कामना पूर्तता नेहमीच भरलेल्या राहोत. सदैव सदैव सर्व देवदेवतांचा आशीर्वाद आमच्या कुटुंब परिवारामध्ये लाभून सर्वांचं कल्याण हो अशी प्रार्थना त्या कलशाला करावी. म्हणजे गणपती, त्यानंतर कलश, नंतर आपले देव जे मांडलेले असतील त्यांना हार फुलं हळद कुंकू वाहून नमस्कार करावा आणि आत्ता केलेली प्रार्थना आपल्या कुलदेवतेला आणि त्या संपूर्ण देवतेला करावी. हे सगळं पूजन झाल्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे एकवीस किंवा अकरा पाठ करावे. येत नसतील तर ओम गं गणपतये नमः मंत्र जप अकरा माळा करावा. आपल्या सद्गुरूंनी काहींनी गुरु केलेले असतील तर काही मंत्र दिला असेल तर त्याचाही पाठ करावा. कुलदेवतेचा मंत्र येत असेल तर तो करावा, नाहीतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्राचा पाठ आपण एकवीस वेळा किंवा अगदी वेळ असेल तर एकशे आठ वेळा करावा. स्वामींचा तारक मंत्र येत असेल तर त्या स्वामींच्या तारक मंत्राचा जप करावा. त्यानंतर आपण जी काही पेढे, बर्फी, मिठाई आणलेली असेल ती देवाला नैवेद्य म्हणून दाखवावी आणि सर्व उपस्थित मंडळींना प्रसाद द्यावा. शक्य झाल्यास यावेळेस लक्ष्मी स्वरूपामध्ये आपण जी पूजा करतो ती म्हणजे झाडू, तिला सुद्धा हळद कुंकू वाहून तिची पूजा करून नमस्कार करावा. नंतर स्वयंपाकघरामध्ये गॅस शेगडी हळद कुंकू फूल वाहून त्या अग्नि देवतेची पूजा करावी. काही जण यावेळेला दूध सुद्धा उतू घालवतात, आपल्यालाही शक्य असेल तर अवश्य करावं. आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करावी. प्रवेशद्वारावर कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह बाजूला शुभलाभ काढावं. अर्थात मंडळी, ही सर्व पूजा करण्यापूर्वी आपली वास्तू आदल्या दिवशी किंवा सकाळी स्वच्छ करून घ्यावी. प्रवेशद्वाराला फुलांचं तोरण बांधावं, दारासमोर रांगोळी काढावी. उंबरठा हळदीने सारवून घ्यावा, त्यावर हळद कुंकू व्हायची आणि पूजेची नंतर मांडणी करायची. मंडळी, मांडणी पुन्हा एकदा सांगतो. आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून ही मांडणी करायची आहे. पूर्व दिशेला आपण तोंड केलं की आपल्या उजव्या डाव्या बाजूला असते ती म्हणजे उत्तर दिशा आणि आपल्या उजव्या बाजूला असते ती दक्षिण दिशा. मग आता आपण पूर्व दिशेला तोंड करून पूजा करायची, छानपैकी एक वस्त्र अंथरा, पाट किंवा चौरंग ठेवा, त्याच्यावर वस्त्र अंथरा आणि ह्या तीन गोष्टी आपण व्यवस्थित ठेवायच्या. पहिल्यांदा म्हणजे गणेश मूर्ती. मग गणेशाचं पूजन आपण करतो, ती गणेश मूर्ती आपल्या उजव्या हाताला म्हणजे ती दक्षिण दिशेच्या बाजूला येणार. त्याच्यानंतर कलश ठेवावा, ज्याला आपण उदक पूजन असं म्हणतो. त्याच्यानंतर आपण जर काही देवतांचे फोटो आपल्या कुलदेवतेचे, आपल्या सद्गुरूंचे ठेवणार असाल तर ते त्यानंतर ठेवावे. थोडक्यात उजवीकडून मांडणी करत करत डावीकडे यावं आणि छानपैकी मांडणी केल्यानंतर पाच पानांचे विडे सुद्धा आपण ठेवू शकता. दोन दोन पानं असे पाच विडे म्हणजे दहा पानं लागतील. त्याच्यावरती एक सुपारी ठेवावी, एक नाणं ठेवावं, त्याच्यावरती एखादं फळ ठेवावं आणि हे सगळी पूजा झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी सोडून ते आपण देवतेला अर्पण करावं असा केलं आहे असा भाव निर्माण करावा. तर मंडळी, हे पुन्हा सांगण्याचं कारण काय, मगाशी समजा बोलताना घाई झाली असेल, कळलं नसेल, तर हे व्यवस्थित लक्षात यावं. अशा रीतीने अगदी साधी सोपी मांडणी करून तुम्ही गणेश पूजन, आपल्या झाडूचं म्हणजे लक्ष्मी पूजन, आपल्या अग्नीचं म्हणजे स्वयंपाकघरातल्या आपल्या गॅस शेगडीचं पूजन आणि आपल्या उंबरठ्याचं म्हणजे प्रवेशद्वाराचं पूजन आपण स्वतः करू शकता. गणपती अथर्व शीर्ष येत नसेल तर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा पाठ करावा. अगदी येत नसेल तर वाचून म्हणावं, कारण ह्या ज्या शब्दलहरी आहेत, ज्याला आपण तरंग लहरी म्हणतो, याच्यामुळे आपली वास्तू शुचिर्भूत करून आपण त्या वास्तूमध्ये असणारं जे काही प्रसन्नता आहे, सुख समाधान आहे, ते मिळवण्याकरता छानपैकी त्या वास्तूचे, आपल्या देवदेवतांचे आपण आभार मानतो. कारण फार कष्टाने आपण आपल्या वास्तूमध्ये किंवा आपलं वास्तूचं स्वप्न पूर्ण करत असतो आणि त्याकरता अशा मंगल वातावरणात आणि मंगल अशा मंत्रपाठामध्ये आपण जर वास्तुप्रवेश म्हणजे गृहप्रवेश करताय तर तो अतिशय उत्तम समजला जातो. तर मंडळी, ही अशी अतिशय साधी सोपी पद्धत आपण वापरून स्वतः गुरुजी उपलब्ध नसतील तर असं पूजन करून या दसऱ्याचा मुहूर्त साधू शकता. अर्थात ही पूजा फक्त दसऱ्यालाच करावी का? नाही, तर ज्या ज्या वेळेला गृहप्रवेशाचे मुहूर्त असतात त्याचे आपण दर महिन्याला व्हिडिओ तयार करत असतोच. गृहप्रवेशाचा मुहूर्त असतो, परंतु वास्तुशांतीचा मुहूर्त नसतो. अशा वेळेला आपण स्वतः अशा पद्धतीने गृहप्रवेश गणेश पूजन करून करू शकता. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न आला होता की यावर्षी आम्ही दसऱ्याला वास्तुशांती करू शकतो का? तर मंडळी, वास्तुशांतीचे मुहूर्त नाही आहेत, परंतु गृहप्रवेशाचा मुहूर्त आहे, तर त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. मंडळी, हे नवरात्र उत्सव सुरू आहे, नवरात्राचे बरेचसे व्हिडिओ आपण केलेले आहेत, ते सुद्धा अजूनपर्यंत पाहिलेले नसतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते सुद्धा पहा. त्याचप्रमाणे मंडळी, आपण गेल्या वर्षी दसऱ्याचं काय बरं वैशिष्ट्य आहे, त्या दिवशी काय साधना उपासना करावी, तो सुद्धा व्हिडिओ आपण गेल्या वर्षी प्रकाशित केला आहे. त्या व्हिडिओची लिंक मुद्दाम खाली देतो आहोत, तो व्हिडिओ सुद्धा पुन्हा पाहू शकता. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी चैतन्य लहरी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये आम्हाला फोन पे करून आपण त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठेही मागवू शकता. आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला लिहिलेला अप्रतिम ग्रंथ आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहयंत्र ही सुद्धा मागवण्यासाठी आम्हाला व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, या नवरात्री आणि आता जो चातुर्मास सुरू होता गणपती, या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही हे धूपदीप पात्र तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर हे पितळेचं असलेलं पात्र, ज्याच्यामध्ये दोन कॉपर तांब्याच्या वाट्या लावलेल्या आहेत. एकामध्ये भीमसेनी कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या देव्हाऱ्याला ओवाळून आपल्या वास्तूमध्ये घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी संपूर्ण वास्तूमध्ये फिरवताना कुठलाही मंगल मंत्र, मंगल घोष मंत्राचा करत आपण हा वा अग्नी फिरवू शकता. त्यामध्ये सर्व मंगल मांगल्य असेल, ओम नमः शिवाय असेल, ओम शांती शांती असेल किंवा आपल्या कुलदेवतेचा मंत्र, आपल्या सद्गुरूंनी दिलेला मंत्र याचा पाठ करत हे अग्निप्रदर्शन करणं वास्तूमध्ये अग्निस्नान करवण्यासारखं आहे. त्याचा लाभ वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी अतिशय उत्तम होतं. याची सुद्धा आपल्याला ऑर्डर बुक करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा आजचा दसऱ्याच्या निमित्ताने गृहप्रवेश कसा करावा ह्याची एक साधी सोपी अशी माहिती. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या सगळ्या मंडळींना आत्ताच आपल्या येणाऱ्या ह्या महिन्यातल्या नवरात्री उत्सव, दसरा, कोजागिरी पौर्णिमा आणि दीपावली सणाच्या अनेक अनेक शुभेच्छा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.